बिग बॉस मराठीचं यंदाचं पर्व इतकं गाजलं की या पर्वाचे सदस्य अजूनही चर्चेत आहेत. पण जास्त चर्चा आहे ती या पर्वाचा विजेता सूरज चव्हाणची. सूरजला भेटण्यासाठी अजूनही चाहत्यांची गर्दी त्याच्या घरासमोर होते. तर सूरजचा बिग बॉसच्या घरात सगळ्यांसोबतच खूप चांगला बॉन्ड तयार झाला होता आणि म्हणूनच सगळे त्याला त्याच्या गावी जाऊन भेटताना दिसत आहे. तर नुकतंच अंकिता तिच्या होणाऱ्या नवऱ्यासोबत सूरजला भेटायला त्याच्या गावी गेली होती. पण आता मात्र अंकिताने सूरजच्या गावी गेल्यावर काय घडलं याचा खुलासा केलाय. अंकिता म्हणते की मी सूरजच्या गावी पोहोचायच्या एक तास आधीच कळवलं होतं, पण तरीही तिथे जाऊन त्याची वाट पाहावी लागली, कारण तो अंघोळीला गेला होता. आम्ही अंगणात बसलेलो असताना नंतर जेव्हा तो आला तेव्हा एक माणूस आम्हाला येऊन सांगतो, चला चला उभे राहा, सूरज आलाय. आणि नंतर आम्हाला सांगितलं आता सूरजला तुम्ही भेटू शकता. असं सांगितल्यावर मग आम्ही सूरजला भेटलो, त्याच्या घरी गेलो. पण यावर अंकिता असंही म्हणताना दिसते की हा सूरज नाही आहे, हे सूरजचं डोकं नाही आहे, तर हे सगळं त्याला कोणीतरी करायला सांगतंय. तर सूरजला अंकिताने भेटून झाल्यावर इंस्टाग्रामवरून रील कोलॅब केल्या होत्या, त्याही रिमूव्ह करण्यात आल्या. या सगळ्यांवर आता अंकिता म्हणते की मी आता सूरजच्या सगळ्याच प्रकरणातून लांब राहायचं ठरवलंय. तर तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.